नमस्कार.
सर, आपलं नाव आणि पत्ता सर.
माझं नाव बंडू पाटील पडूळ, राहणार लाडसावंगी, तालुका जिल्हा औरंगाबाद.
साहेब, आपल्याकडे मोसंबीचे किती क्षेत्र आहे, मोसंबी आणि डाळिंब?
माझ्याकडं मोसंबीचं क्षेत्र 6 एकर आणि डाळिंबाचं क्षेत्र 6 एकर आहे.
मित्रा मशीनची माहिती आपल्याला कुठून मिळाली सर?
मित्रा मशीनची माहिती मला ऑनलाईन फेसबुक पेजवर मिळाली आणि मी डेमो पण घेतला होता.
मित्रा फवारणी मशीन वापरण्याआधी आपण कोणती मशीन वापरता सर?
माझ्याकडं लोकलचं ब्लोअर होतं.
मित्रा मशीनचे फायदे म्हणजे औषध आणि कामगार बचत म्हणजे किती टक्के झाली आहे?
माझे 30 ते 35% बचत झाली आहे सर.
आणि सर, मित्रा कंपनीचं मशीनचं कव्हरेज कसं वाटलं आपल्याला?
कव्हरेज एकदम 100% चांगलं वाटलं सर, कारण कव्हरेजमुळं फळाची गुणवत्ता आणि फळावर जाणारा फवारणी रोगराईला बळी नाही पडत सर.
सर, मित्रा स्प्रेची सर्व्हिस आपल्याला कशी वाटली सर?
मित्रा ब्लोअरची सर्व्हिस मला एकदम चांगली वाटली, कारण फोन केल्यानंतर 5 ते 6 तासात माणूस माझ्यापर्यंत उपलब्ध झाला सर.
सर, आपण मित्रा मशीन वापरण्याच्या आधी लोकल ब्लोअर वापरायचे, त्याच्यात आणि मित्रा कंपनीच्या स्प्रेनंतर आपल्याला गुणवत्तेमध्ये काय फरक जाणवला सर?
गुणवत्तेमध्ये फरक हे जाणवला सर की पूर्णपणे कव्हरेज मला 100% भेटलं आणि दुसरा विषय माझ्या पाण्यामध्ये मला जवळपास 30 ते 35% फरक पडला. म्हणजे असं धरा सर की फवारणी मागं 500 ते 1000 रुपयाचा फरक पडला सर.
मागच्या वर्षीच्या तुलनेत भाव कसा वाटला सर आपल्याला? मित्रा कंपनीचे स्प्रे घेत आहे आणि लोकलमध्ये काय फरक वाटला आपल्याला रेटमध्ये?
मागच्या वर्षीपेक्षा गुणवत्तेमध्ये माझा माल चांगल्या पद्धतीत राहिला सर.
बाकी सर, आपल्या इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
मी इतर शेतकऱ्याला हे संदेश देऊ शकतो की कारण की मित्रा ब्लोअर हे थोडा कॉस्टली असल्यामुळं शेतकऱ्याचं घ्यायचं मन नाही होत, पण लोकल ब्लोअर आणि मित्रा ब्लोअरच्या जर तुलनेत आपण पाहिलं तर मित्रा ब्लोअर लोकल ब्लोअरपेक्षा पाणी कमी लागतं आणि 500 ते 1000 रुपयाची बचत होते. असं जर आपण एक वर्ष फवारण्याचा विचार केला सर, तर आपल्याला मित्रा ब्लोअर घ्यायला पुरतं. मी शेतकऱ्याला हेच आवाहन करेन की मित्रा ब्लोअर घ्या, कारण की खर्चामध्ये खूप बचत होते आपल्याला.